सतत वादग्रस्त वक्तव्य करून समाजामध्ये द्वेष व अराजकता निर्माण करणाऱ्या मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे यांना त्वरित अटक करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. भिडेंचे आयोजित कार्यक्रम करणाऱ्यांवरती सुद्धा गुन्हे दाखल करण्याची मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाने तहसीलदार नांदगाव खंडेश्वर यांचे मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेल्या निवेदनामध्ये केलेली आहे. 2 ऑगस्ट रोजी महात्मा गांधी, महात्मा फुले, गौतम बुद्ध, राजा राममोहन राय, भारतीय संविधान, भारतीय ध्वज, राष्ट्रगीत याबाबत अत्यंत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या संभाजी भिडे यांच्या विरोधामध्ये राज्यव्यापी निषेध आंदोलन करण्यात आलं. नांदगाव खंडेश्वर येथे पक्षाच्या तालुका शाखेच्या वतीने बस स्टँड चौकामध्ये तीव्र निषेध करण्यात आला. भिडे यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणा देऊन कार्यकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केला. मणिपूरमधील आदिवासी स्त्रियांवर झालेल्या अत्याचाराच्या घटना उजेडात येऊन समाजमन ढवळून निघालेले आहे. मणिपूर राज्य सरकार व केंद्रातील मोदी सरकारच्या विरोधात संताप व्यक्त होत असताना या गंभीर विषयावरून जनतेचे लक्ष विचलित करण्यासाठीच भाजपाने भिडेसारख्या व्यक्तींना समाजामध्ये विष पेरण्यासाठी खुली सूट दिल्याचे मत कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. हे निवेदन देतेवेळी जिल्हा सचिव सुनील मेटकर, तालुका सचिव संतोष सुरजुसे, विनोद तरेकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ओमप्रकाश सावळे, संजय मांडवधरे, भारतीय महिला फेडरेशनच्या जिल्हा सचिव चित्रा वंजारी, जया मंडवधरे, सोनाली वैद्य, सुनंदा ढोके, मीना वैद्य, हरिदास राजागिरे, समशेरखा पठाण, माधव ढोके, रामदास गायधने, अनिल मासुदकर, हरिदास देशमुख, योगेश कनसे, अविनाश कनसे, बाबाराव इंगळे, अक्षय बगवे, चंदू मेहेंगे, किशोर ढवळे, वसंत मांडवधरे, वैभव जांभळेसह अनेक कार्यकर्ते हजर होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.